मी ॲडव्होकेट नारायण जांभुळे, विदर्भ आदिवासी माना समाज कृती समितीचा अध्यक्ष आहो आणि ही कृती समिती 1985 पासून कार्यरत आहे आणि जे आदिवासी माना समाज आहे त्यांच्यावर येत असलेल्या अडचणी, अन्याय यांच्यासाठी काम करीत असतं. कोर्टामध्ये ज्या रद्द झालेल्या केसेस असतात त्या विशेषतः विद्यार्थ्यांच्या केसेस मी हाताळत असतो आणि माझ्या परीने त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतो. विशेषतः बऱ्याचदा कमिटीमध्ये, समितीमध्ये जी प्रकरणे असतात तर विद्यार्थ्यांना त्यांची बाजू मांडता येत नाही, त्यावेळेस सुद्धा मी त्यांना सहकार्य करण्यासाठी समितीमध्ये उपस्थित राहतो वकील म्हणून. आणि ज्या आता समस्या उपस्थित झालेल्या आहेत, म्हणजे ज्या विदर्भामध्ये 6 कमिटी आहेत, या 6 कमिट्यामध्ये बरीचशी प्रकरणे अजूनही प्रलंबित आहेत आणि प्रलंबित असून त्यामुळे वेळीच प्रकरणं निकाली निघत नसल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ॲडमिशनपासून वंचित राहावं लागत आहे आणि या वंचित राहत असल्यामुळे म्हणून शासनाला आम्ही मागणी केली आहे. अशा 3 मागणी आहे की त्यामध्ये महत्त्वाचं जे ज्या विद्यार्थ्यावर अन्याय झाला याकरता SITची स्थापना करावी. दुसरं, या महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी जो विधिमंडळ सदस्य असतो आमदार, त्यांनाच आदिवासी विकास मंत्री बनवतात, त्यामुळे एक बायस किंवा एक दोष त्यांच्यामध्ये असतोय की बऱ्याचशांना कुठेतरी अन्याय केला जातो आणि बायस माइंड ठेवून काम करतात. त्यामुळे माझी एक मागणी आहे, या कुठलंही येवो सरकार, त्यांनी गैर आदिवासी जो आमदार असतो त्याला आदिवासी विकास मंत्री बनवावं, जेणेकरून तो सर्व आदिवासींना न्याय देईल. दुसरा असा की याचा अध्यक्ष जो आहे अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचं, यामध्ये IAS झाले अधिकारी हेही आदिवासी आहेत आणि हे आदिवासी असून फक्त विशिष्ट आदिवासींना न्याय देतात, बाकीच्यांचे प्रकरण ते हाताळत नाहीत, तसेच ते कमिटीमध्ये कधी हजरही राहत नाहीत. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की याकरता जे IAS अधिकारी जे आहे गैर आदिवासी त्यांना या समितीचा अध्यक्ष बनवावं, जेणेकरून इतर सर्व आदिवासींना योग्य न्याय मिळेल.
आज कोर्टामध्ये केस होते, हायकोर्टात होते ना?
जे नाही, आज जे विद्यार्थ्याची जे कोर्टात केस होती त्यामध्ये आता लागली, त्यांनी नोटीस इश्यू केलेलं आहे 2 आठवड्याचं, शासनाला उत्तर द्यावा लागतो, तर ते पुढचं 2 आठवड्यानंतर सुनावणीला येईल केस.
काय झालं? कोणाला नोटीस पाठवली?
शासनाला, कमिटी आणि शासन.
समिती ज्यामध्ये पार्टी त्यांनी रद्द केलेलं असतंय, प्रकरण रद्द केलेलं असतं, त्यांचा क्लेम जो असतो तो रद्द झालेला आहे. त्याकरता कमिटीला उत्तर द्यायला 2 आठवड्याची मुदत दिलेली आहे.
काय सांगितलं कोर्टासमोर?
कोर्टासमोर हेच सांगितलं की या कुटुंबामध्ये 6 व्हॅलिडिटी आहेत, त्यामध्ये रिझन ऑर्डर म्हणतात कमिटीने घेतलेला निर्णय तो आहे आणि प्री कॉन्स्टिट्युशनल डॉक्युमेंट आहेत आणि त्यामुळे कोर्टाने जे आतापर्यंत जजमेंट झालेले आहेत त्याचा आधार घेऊन कोर्टाने त्वरित हे प्रकरण निकाली काढून त्याला जात प्रमाणपत्र वैधा देण्याचे आदेश द्यावे, एवढीच त्यातली मागणी आहे.
काही तारीख वगैरे दिली आहे का पुन्हा?
2 आठवडे, येस, 2 आठवड्यानंतर पुन्हा सुनावणी होणार आणि त्या कालावधीमध्ये समितीच्या तर्फे सरकारी वकील आपले डॉक्युमेंट सादर करेल, कोर्ट दोन्ही बाजूचं ऐकून घेईल आणि त्यानंतर त्या याच्यामध्ये निर्णय घेईल आणि त्यांचा मग ऍडमिशनचा मार्ग मोकळा होईल. एकच प्रकरण नाही तर बरेचसे प्रकरण आहेत. जसं कालचा प्रकरण होता, कालच्या प्रकरणामध्ये 1.5 वर्षापासून तो पेंडिंग आहे. त्यामध्ये सर्व एंट्रीज त्या माना अनुसूचित जमातीचे आहेत, कुटुंबामध्ये व्हॅलिडिटी आहे, तरी कोर्टाने ते निकाली न करता त्याला वेळ दिलेला आहे. सरकारी वकिलांनी म्हणलं आम्हाला वेळ पाहिजे, 1.5 वर्ष होणे, अशी कितीतरी प्रकरणं आहेत. आपल्या इथे हे बसलेले आहेत, एक उदाहरण दाखल, श्यामकांत घोरमारे यांच्या मुलीला नीटमध्ये 585 मार्क्स आहेत, कुटुंबामध्ये कोर्टाने दिलेली व्हॅलिडिटी आहे, तरी 1 वर्षापासून त्यांचं प्रकरण प्रलंबित आहे, इथे बसलेले आहेत ते. तर हा जो अन्याय आहे हा अन्याय कोर्टाने दूर करायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि न्यायदेवताकडे आम्ही त्यासाठीच जातो की आम्हाला न्याय मिळावा.
मी श्यामकांत मितारामजी घोरमारे. माझं मूळ गाव आहे मुक्काम पोस्ट कुंडली, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. मी माझी मुलगी आता 12वी पास झालेली आहे आणि तिला नीटमध्ये 584 मार्क्स आलेले आहेत. मी प्रकरण सादर करून जर पूर्ण 6 महिने पूर्ण झालेले आहेत आणि याच्या मधात मी समितीशी आणि आयुक्त, मुख्य सचिव वगैरे वगैरे, राज्यपाल वगैरे यांना पण पत्रव्यवहार केलेला आहे. एवढं होऊनही म्हणजे कालपर्यंत, परवाच्या दिवशीपर्यंत पत्रव्यवहार करूनही मला अजून व्हॅलिडिटी म्हणजे मुलीला व्हॅलिडिटी अजून दिलेली नाही आणि 584 मार्क्स असल्यामुळे तिला कॅटेगरीतून आरामात चांगलं कॉलेज मिळू शकते. आणि वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा व्हॅलिडिटी एक अन्याय आहे, अन्याय आहे माझ्यावरती.
कास्ट व्हॅलिडिटी कुठल्या जातीची आहे?
माना अनुसूचित जमाती.
काय म्हणणं आहे त्याचं? डॉक्युमेंट काय पाहिजे त्याला?
नाही, डॉक्युमेंट्स मी सगळे दिलेले आहे. माझ्याकडे जेवढे डॉक्युमेंट्स होते सगळे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. म्हणजे जे प्रकरणासाठी सगळे डॉक्युमेंट्स लागतात सगळे दिलेले आहेत. ते 1914 पासून जे 4 पासून 14 पासून जे डॉक्युमेंट्स आहेत सगळे प्रूफ जोडलेले आहेत मी. तेवढं करूनही आजपर्यंत मला त्यांनी व्हॅलिडिटी दिलेली नाही आणि बरोबर केलेलं आहे त्यांच्याशी. आमच्या म्हणजे माझ्या फॅमिलीत, आमच्या फॅमिलीत 16 लोकांच्या व्हॅलिडिटी झालेल्या आहेत आणि त्यात दोन कोर्टाने निर्देश देऊन व्हॅलिडिटी झालेल्या आहेत. त्याच संदर्भात म्हणजे मागे 9/5ला, आता म्हणजे दीड महिन्याआधी, एक दीड महिन्याआधी 9/5ला गोंदिया समितीवरती 50,000चा फाईन केलेला आहे. आणि त्यामुळे शासनाने किंवा त्या समितीने मला लवकरात लवकर माना अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्यात यावे ही मी विनंती करते का.